खासदार शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्वर्गीय डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. श्री विवेकानंद नर्सिंग होम यांच्या संयुक्त विद्यमानं तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांचे परीक्षण आणि उपचार केले जाणार आहेत. दरम्यान परिसरामधील नागरिकांनी या आरोग्य सुविधेचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आदरणीय खासदार शरदचंद्र पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये स्वर्गीय डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या आरोग्य शिबिराचा शुभारंभ करण्यात आला. श्री विवेकानंद नर्सिंग होम यांच्या संयुक्त विद्यमानं तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांचं परीक्षण आणि उपचार केले जाणार आहेत. परिसरामधील नागरिकांनी या आरोग्य सुविधेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जनसेवा मंडळानं घवघवीत यश मिळवलंय. दरम्यान आदरणीय खासदार शरदचंद्र पवार यांनी सर्व नवनिर्वाचित संचालकांचे अभिनंदन केलं आहे. यावेळी अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके तसेच माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक आणि बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे तसेच प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे, हर्ष तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, डॉक्टर जयंत कुलकर्णी, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजी कपाळे तसेच माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चौथे, सुधाकर कदम, आबासाहेब वाळुंज, आदिनाथ कराळे, नंदकुमार तनपुरे तसेच विजय डवले, दत्तात्रय कवाणे, अरुण डूस, महेश उदावंत, संतोष आघाव, विश्वास पाटील, ज्ञानेश्वर वाणी, ज्ञानेश्वर कोळसे, सुयोग नालकर आदी या ठिकाणी उपस्थित होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.